नमस्कार. आनंदाच्या शोधयात्रा या मालिकेमध्ये आपण आज एका वेगळ्या व्यक्तिमत्वाला भेटणार आहोत. काही दिवसांपूर्वी योगशास्त्रातील, अध्यात्मशास्त्रातील, चित्रकला या कलेतील व्यक्तींना आपण भेटलो. त्यांच्या आयुष्यात त्या भागामध्ये, त्यामध्ये करिअर करत असताना, त्यामध्ये जीवन जगत असताना त्यांनी आपल्या आयुष्यात कसा आनंद घेतला याविषयी आपण त्यांच्याकडून जाणून घेतलं. आज आपण IT corporate सेक्टरमध्ये काम करणारे आणि 25 वर्षाहून अधिक काळ अमेरिकेमध्ये ज्यांचं वास्तव्य असतं आणि अमेरिकेतील एका बहुराष्ट्रीय कंपनीमध्ये Vice President या पदावरती कार्यरत असणारे आदरणीय दिनेंद्र जोशी सर यांच्याशी आज आपण बोलणार आहोत. खरं तर जोशी सरांचा प्रवास आपल्यासमोर सांगत असताना जोशी सर म्हणजे पुण्यातील एका मध्यमवर्गीय कुटुंबातील एक मुलगा जो 12वीपर्यंत शिक्षण झाल्यानंतर अप्रेंटिसशिप म्हणून टाटा मोटर्स या कंपनीमध्ये अकाउंट विभागात काम करायला रुजू होतो आणि अकाउंट विभागामध्ये काम करत असताना कम्प्युटर टेक्नॉलॉजी याविषयीची आवड, त्यामुळं IT विभागामध्ये जाणं आणि IT विभागामध्ये पुन्हा एखादे कम्प्युटरचे कोर्स करणं आणि IT विभागात काम करणं, तिथून सिंगापूरला संधी मिळणं आणि IT या क्षेत्रामध्ये काम करत करत अमेरिकेतील एका मोठ्या कंपनीमध्ये Vice President या पदावरती कार्यरत असणं ही आयुष्यातली एक खूप मोठी अचिव्हमेंट म्हणता येईल. तर ही अचिव्हमेंट केल्यानंतर त्यांचा प्रवास हा खूप प्रेरणा देणार आहे. पण त्याच वेळेला एका देशातील टाटा या कंपनीतलं काम ते अमेरिकेतलं काम या सगळ्या गोष्टींच्या विषयी जाणून घेण्यासाठी आणि त्यात मिळणारा आनंद जाणून घेण्याविषयी खूप उत्सुकता आहे. तर नमस्कार सर, मी आपलं स्वागत करतो आनंदाच्या शोधयात्रा या मालिकेमध्ये.
नमस्ते.
तर आता मी थोडक्यात तुमच्या प्रवासाविषयी बोललो. हे बोलत असताना माझ्या मनात पहिलाच प्रश्न उभा राहिला आहे की तुम्ही टाटा मोटर्समध्ये स्वतःच्या करिअरची सुरुवात केली. सुरुवातीचा काळ हा संघर्षाचा असतो, अनेक आव्हानं असतात, शिक्षणातून नोकरी. तर नोकरीमध्ये गेल्यानंतर, टाटा मोटर्समध्ये गेल्यानंतर तुम्हाला तो स्ट्रगलिंग पिरियड आणि तुम्ही त्या काळात मिळवलेला आनंद हा कशा प्रकारचा असायचा त्याविषयी आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
जरूर जरूर सौरभ, अतिशय उत्कृष्ट चांगला उपक्रम आहे तुमचा आणि त्याच्यात मला सहभागी होता येतं, माझं भाग्य समजतो. आणि सगळ्यांना सांगायचं म्हणजे तो 16 वर्षाचा दिनू जेव्हा टेल्कोत रुजू झाला तेव्हा संघर्ष वगैरे असं काहीच मला जाणवलं नाही तिथे. इतकी चांगल्या प्रकारची लोकं मला तिथे भेटली. मी एक अगदी लहान मुलगा स्पंज असल्यासारखं सगळं आत्मसात करत होतो. खूप शिकायला मिळत होतं. प्रत्येक दिवस हा अतिशय आनंदाचा, पुढचा दिवस आणखीन जास्त आनंदाचा असायचा. कुठेही संघर्ष असा वाटला नाही. कितीतरी गोष्टी शिकण्यासारख्या होत्या. 16व्या वर्षापर्यंत मी बरंच काही काही शिकून गेलो होतो. टायपिंग केलं होतं, शॉर्ट हँड केलं होतं, बऱ्याच इतर गोष्टी मला येत होत्या. त्यामुळे माझ्या ह्या बाकीच्या गोष्टींमुळे मी टेल्कोत बऱ्याच लोकांना मदत करू शकत होतो आणि त्यातून त्यांच्या चेहऱ्यावरचा हसू बघून मला त्यातून आणखीन आनंद होत होता. त्या काळात टायपिंग रूममध्ये काम जास्त असायचं, त्यामुळे त्या लोकांना मी जाऊन माझ्या टेबलावरचं काम पूर्ण केल्यानंतर त्यांना जाऊन मदत करायचो. त्या काळात शॉर्टहँड येत असल्यामुळे फक्त सिनियर ऑफिसर्सला डिक्टेशन देण्याची परवानगी होती किंवा संधी असायची आणि ते मला येत असल्यामुळे मला त्या लोकांच्या संपर्कात अगदी जवळ जाऊन त्यांच्याबरोबर काम करता आलं, त्यांचं मला मार्गदर्शन मिळालं त्याच्यातून. त्यामुळे प्रत्येक दिवस असा हा जो शिकत शिकत मी पुढे जात होतो, त्यामुळे संघर्षाच्या ऐवजी अतिशय <clears throat> उत्साह देणारा असा होता असं मला वाटतं.
वा, खूप सुंदर.
आणि त्यातून माझे मॅनेजर आणि त्यानंतर अतिशय जवळचे गुरु दिलीप निकम यांनी जे मला मार्गदर्शन केलं आहे आणि ते अजूनही चालू आहे आणि मला ते असंच चालू राहावं अशी माझी इच्छा आहे.
वा, खूप सुंदर.
<laughs>
तर सरांनी सांगितलं की मला आज अनेक विद्यार्थ्यांना, अनेक नवीन ट्रेनिंग इंजिनियर्सना भेटत असतो, त्यावेळेला त्यांच्याकडून एक तक्रार येत असते की खूप संघर्ष आहे, खूप स्ट्रगल आहे. पण त्यावेळेला सरांनी सांगितलेली एक गोष्ट खूप आनंद देणार आहे, खूप ताकद देणार आहे, की सरांनी सांगितलं की सुरुवातीचा काळ हा शिकण्याचा असतो. तर प्रत्येक दिवस आपण, त्यांनी स्पंजचं जे उदाहरण सांगितलं की उत्तम उदाहरण सांगितलं की स्पंजसारखं आपण जाणून घेत असलं पाहिजे. सर, तुम्ही देशातल्या नामांकित कंपनीत काम केलं, त्यानंतर परदेशामध्ये तुम्ही मोठ्या कंपनीमध्ये काम करत आहात. तुम्ही टप्पे एक एक टप्पा पार करत आता Vice President अशा अत्युच्च पदावरती तुम्ही कार्यरत आहात. तर ह्या पदावरती काम करत असताना तुम्हाला कॉर्पोरेट सेक्टरमधला अनुभव कसा आहे की तुम्ही अमेरिकेतली लोक, तिथलं कल्चर, ते पाश्चात्य संस्कृती आणि ह्यामध्ये तुम्ही कसा आनंद शोधता? तिथल्या लोकांच्या मध्ये कसा, तुमच्या कामात तुम्ही डेडिकेटेड आहात, डिवोशनल आहात, ह्या सगळ्या गोष्टी असताना तुम्हाला तिथे कामात कसा आनंद मिळतो, तुमच्या तिथल्या अमेरिकेतल्या जीवनात कसा आनंद मिळतो, त्याविषयी आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
इतक्या लहान वयात मी टाटांच्या कंपनीमध्ये जॉईन झालो होतो. मी खूप मोठ्या मोठ्या लोकांना बघत होतो. काही मॅनेजर्स असे होते की ते अतिशय तापट असायचे. कुठलीही गोष्ट सांगायची ती ओरडून अंगावरती हे करून त्यांचा दरारा तयार करायचे. आणि त्याचबरोबर मी काही रतन टाटांसारखे, मुळगावकर साहेबांसारखे, मेरुणकर साहेबांसारखे असे मॅनेजर बघितले. अतिशय मृदू आवाजामध्ये आणि व्यवस्थित सांगून, पाठीवरती हात ठेवून सांगून जे काम त्यांनी करून घेतलं ते खूप पुढे जाणारं होतं. त्यामुळे अशी भीती निर्माण करून असणारा बॉस आणि असा चांगला असणारा बॉस, तसं मी त्यांच्याकडून ते शिकून माझ्या पदावरती मला कधीही आवाज चढवावा लागला नाही.
वा.
मी सगळ्यांबरोबर खांद्याला खांदा देऊन काम करतो. त्यांना मी काम कुठलंही हे कर असं सांगत नाही, चला आपण करूयात. आणि त्यांच्याबरोबर काम करून ज्यांना त्यांना दिसतं की हा पण माणूस आपल्यासाठी आपल्याबरोबर काम करतोय, आपल्यापेक्षा जास्त काम करतोय, त्यांनाही त्याच्यामध्ये उत्साह वाटतो. ही जी पदं आहेत ती एक टायटल असतं आणि त्या पदाबरोबर एक जबाबदारी असते. त्या जबाबदारीबरोबर म्हणजे जसं आपल्याला जेव्हा आपण मॅनेजर असतो तेव्हा 10 लोकांचे मॅनेजर असतो, डायरेक्टर होतो तेव्हा 100 लोकांचे डायरेक्टर होतो, Vice President होतो तेव्हा आपल्याला 200-250 लोकांचे. तर त्यांची कुटुंब आपल्याबरोबर, आपल्यावरती त्यांची जबाबदारी असते. आपण त्यांना जर एक खराब दिवस देऊन घरी पाठवलं तर त्याचा त्यांच्या कुटुंबावरती परिणाम होऊ शकतो.
वा.
ह्या सगळ्या गोष्टी मी जवळनं बघितलेल्या आहेत. त्यामुळे त्यांचा माझ्याबरोबरचा जो संपर्क आहे तो कसा चांगल्यात चांगला करता येईल माझ्या कलिगसाठी, आणि मी जी काही वेळ माझ्या कंपनीसाठी देतोय त्याचा माझ्या ग्राहकांसाठी, कस्टमरसाठी किती चांगल्यात चांगला उपयोग करून देता येईल त्याच्यात मी आनंद शोधत असतो.
मस्त.
कस्टमर हे आपल्याकडून बरंच काही ओरबाडून घ्यायला बसलेले असतात, काही लोक अंगावरती ओरडून काढून घ्यायला बसलेले असतात, त्याचबरोबर काही लोक उत्साह देऊन चांगलं काम करून घेणारे असतात. मी सगळं शांतपणे ऐकून त्यांना जेव्हा ते काम पूर्ण होतं आणि त्यांच्या तोंडावरचा हसू जेव्हा दिसतं तेव्हा मी म्हणतो, दिनू चांगलं केलंस. <laughs> छान वाटतं त्याच्यात.
वा. अत्यंत सुंदर सरांनी सांगितलं की एक कॉर्पोरेटमध्ये एक वाक्य म्हटलं जातं की बॉस is always right. तर सरांनी सांगितलं की जर बॉस ह्या शब्दाच्या पाठीमागं जर आपल्या हाताखाली काम करणाऱ्यांच्या कुटुंबातला आनंद, त्याचबरोबर आपल्या कस्टमरला मिळणारं सॅटिस्फॅक्शन, ह्या सगळ्या गोष्टी जर एका बॉसजवळ असतील, एखाद्या जर कंपनीतील कॉर्पोरेट सेक्टरमधील Vice President असणाऱ्या व्यक्तीजवळ असतील, तर तो माणूस स्वतः आनंदी तर बनतोच, पण त्याचबरोबर त्याला पुढच्या व्यक्तींच्या मधलं चेहऱ्यावरचं समाधान हे खूप मोठा आनंद देऊन जातं. सरांनी हे जे सांगितलं आहे ते कित्येक वर्ष या क्षेत्रामध्ये काम करून, तपस्या करून सरांनी दिलेले हे फलित आहे असं मला वाटत आहे.
जरूर जरूर.
त्याचबरोबर सर, तुम्ही पाश्चात्य संस्कृतीशी खूप जुळले गेले असाल. हा खूप मोठा काळ आहे की 25-30 वर्ष तुम्ही अमेरिकेत आहात आणि ह्या काळामध्ये तुम्ही पुण्याशी कधी लांब गेला नाही, तुमचा पुण्यातला संपर्क कधी कमी झाला नाही, तुमचे मित्र असतील त्यांच्याशी संपर्क कधी कमी झाला नाही.
काळ आहे. बरोबर, बरोबर, बरोबर. बरोबर.
सगळ्यांना घेऊन बरोबर जाणं, त्याचबरोबर त्या पाश्चात्य संस्कृतीच्या जवळ असताना तुम्ही तुमच्या मुलींना भरतनाट्यम शिकवलं, या देशातली एक नृत्यकला शिकवली. ती नुसती नृत्यकला तिथपर्यंत शिकवली नाही तर त्यातली एक पदवी सुद्धा, अत्युच्च पदावरची पदवी सुद्धा तुम्ही त्यांना प्राप्त झाली त्यांना. तर ही भारतीय संस्कृतीची नाळ, या मातृभूमीविषयीचं प्रेम तुम्हाला सदैव इथं आणत राहिलं. अगदी तुमच्याशी बोलत असताना सुद्धा अगदी छान अशा शुद्ध मराठीत तुम्ही बोलता. 30 वर्ष तिथं राहिल्यानंतर सुद्धा इंग्लिशचा प्रभाव, इंग्रजी शब्दांचा प्रभाव तुमच्यावरती तितका नाही जाणवत.
नाही झालं.
तर हे कसं काय साध्य केलं आणि ह्यातला आनंद कसा आहे तुमचा, हे आम्हाला आवडेल.
अगदी बरोबर, बरोबर. ते माझ्या कामामुळे मी बरेच 25-30 देशांमध्ये फिरलो. अमेरिका हा एक असा देश आहे की जो बरचसं स्वातंत्र्य देतो तुम्हाला आणि हे प्रत्येक माणसावरती अवलंबून असतं की तुम्ही त्या स्वातंत्र्याचा वापर कसा करून घेता. आणि खरोखर मला इतकं छान वाटतं की अमेरिकेसारखा देश तुम्हाला अशा संधी देतो की तुमचे जे स्वतःचे संस्कार आहेत, तुमचे जे देशाबद्दलचं प्रेम आहे, ते तुम्ही त्या देशात जाऊन सुद्धा कंटिन्यू करू शकता. अमेरिका असं स्वतःचं काही नाही आहे, ते बऱ्याचशा देशांचं अमालगमेशन एकत्र आलेली अशी संस्कृती आहे. त्यामुळे प्रत्येक संस्कृतीला अतिशय महत्त्व दिलं जातं. आणि मी आणि माझ्या पत्नीनी आम्ही ठरवून ठेवलं होतं की इतकी भारतीय संस्कृती इतकी सुरेख आहे, त्याला इतका खोल दर्जा आहे आणि अशा पद्धतीने आपण जर मुलींना हे सांगितलं तर माझ्या मुलींनाही ते पटलं, त्यांना अतिशय चांगले गुरु मिळाले आणि त्यांनी भरतनाट्यम क्षेत्रातच नाही तर इतरही गोष्टीत अभ्यास करून भारताशी अतिशय जवळचे संबंध आम्ही ठेवू शकलो. आम्ही आमच्या मंदिरामध्ये बरीच सेवा करतो, बऱ्याच लोकांना मदत करतो आणि त्यातून जो आनंद मिळतो तो अतिशय सुखकर असा असतो आणि त्यातून फार आनंद वाटतो तो. तर त्यामुळे अमेरिकेसारख्या देशामध्ये हे शक्य होऊ शकतं. मी मिडल ईस्टमध्ये बघितलं, युरोपमध्ये बघितलं, त्यांचा स्वतःचा इतिहास इतका असल्यामुळे आपल्याला तिथे त्या पद्धतीने त्यांच्या पद्धतीने वागायला लागतं. परंतु अमेरिका असा देश आहे, तुम्हाला ज्या पद्धतीने वागायचं असेल त्या पद्धतीने तुम्ही वागू शकता. त्यामुळे आम्ही तिथे जाऊन जर पार्टी करायचं म्हटलं आणि काही बाकी करायचं म्हटलं तर त्यालाही संधी आहेत, पण आम्ही त्याची दुसरी बाजू स्वीकारली आणि आम्ही आमचं कल्चर अतिशय चांगलं ठेवून आपल्या लोकांसाठी आणखीन पुढे कसं करता येईल ते चालू ठेवून त्यात आनंद मिळाला आम्हाला.
वा, खूप सुंदर.
आणि बरोबर.
नाही, आम्हाला अजून ऐकायला आवडतील असं इतके छान तुम्ही सांगताय.
<laughs> नाही, आणि असं सगळं करत असल्यामुळे आपल्या माझे जे भारतातले मित्र आहेत त्या सगळ्यांशी मला इतका जवळचा संबंध ठेवता आला. अमेरिका इतकं जरी लांब असलं तरी आता तो प्रवासही आता पुष्कळसा सुखकर झालेला आहे, त्यामुळे आम्ही येऊ शकतो जवळ बऱ्याच वेळेला आणि त्यांच्याशी संपर्क ठेवू शकतो. माझ्या आईवडिलांचं जिथे मी वाढलो ते घर आम्हाला अजून इथे आहे आणि ते तसंच ठेवून आम्हाला आमच्या आठवणी आणि कल्चर हे पुढे ठेवायला संधी मिळते, याच्यात खूप आनंद वाटतो.
त्यांनी सांगितलेलं उत्तर हे इतकं ताकद देणार होतं की कॉर्पोरेट सेक्टरमध्ये एखाद्या अत्युच्च पदावरती काम करणाऱ्या व्यक्तीकडे बघितलं किंवा त्याबरोबरच अनेक व्यक्तींसोबत काम करत असताना आलेला अनुभव असा असतो की तिथं फक्त स्वतःच्या आर्थिक उन्नती ह्या गोष्टीकडेच सगळ्यांचं लक्ष असतं, तिथंच आपला फोकस असतो. परंतु आज सरांशी बोलत असताना सरांनी सांगितलं की आम्ही अमेरिकेत असलो, कॉर्पोरेट सेक्टरमधल्या एका मोठ्या पदावरती कार्यरत असलो तरीसुद्धा आम्ही मंदिरामध्ये सेवा करतो. सरांच्या धर्मपत्नी ह्या एका भारतीय शाळेमध्ये जाऊन शिकवतात सुद्धा. इतकंच नव्हे तर आपली उपासना पद्धती, आपली संस्कृती ही आम्ही तिथं जोपासतो. त्यांना त्यातनं मिळणारा आनंद हा फार मोठा आहे, हा स्मरणीय आनंद आहे. तर सर, तुम्ही आज 50हून अधिक देशामध्ये प्रवास केला, 30 वर्षाहून अधिक काळ अमेरिकेमध्ये आपलं वास्तव्य, IT मधल्या एका बहुराष्ट्रीय कंपनीमध्ये आपण Vice President पदावर कार्यरत, हे सगळं असलं तरी आम्हाला काय आवडेल की हे सगळं तुम्ही अनुभवत असताना आयुष्याच्या ह्या टप्प्यावरती तुम्हाला काय वाटतं की अल्टिमेट सॅटिस्फॅक्शन ऑफ लाईफ, की आयुष्यातला सर्वोच्च आनंदाचा क्षण किंवा सर्वोच्च समाधानाचा क्षण हा तुमच्या मते कोणता असेल?
बरोबर. तर ह्याच्यात मी अतिशय फॉर्च्युनेट आहे. माझे आई वडील, माझे नातेवाईक, माझी धर्मपत्नी, माझ्या मुली यांनी इतकं काही मला प्रेम दिलेलं आहे. आणि त्याचबरोबर ह्या सर्व काळात जे मी मित्रवर्ग गोळा केलेले आहेत, निकमांनी ते जवळचे कलिग होते, मॅनेजर होते, त्याच्यानंतर माझे ते गुरु राहिलेले आहेत. त्यांच्याचबरोबर मला हे चाफेकर, लोहगावकर आणि हा नवीन जो ग्रुप मिळालेला आहे त्याच्यातून जो आनंद मिळतोय, त्याच्यातून जे आणखीन विचार मिळत आहेत, असेच सगळे मिळत राहोत. आणि मला असंच एकूण दिसतं की आपला हा जो जनसंपर्क आहे, मित्रवर्ग आणि नातेवाईक यांच्यात जेव्हा आपल्याला वेळ घालवता येतो, त्यांच्यासाठी जेव्हा आपल्याला वेळ देता येतो, त्याच्यासारखं दुसरं आणखीन मोठं कुठलंही भाग्य नाही.
मस्त, खूप सुंदर.
मुलाखतीच्या शेवटी मला असं वाटतंय की त्यांनी जे सांगितलं की सामाजिक उन्नती, की माणूस हा समाजशील प्राणी आहे. जेवढा समाजामध्ये राहतो, समाजाच्या जवळ जातो, तेवढं त्या व्यक्तीला समाधान, आनंद मिळत जातो. सरांची साठी पार होत असताना सुद्धा एका मोठ्या पदावरती कार्यरत असताना सर जे सांगतायत की 50हून अधिक देशातला प्रवास आहे, प्रचंड अनुभवांची गाठोडी आहे आणि हे सगळं असताना सुद्धा सरांनी सांगितलं की सामाजिक कार्यातला किंवा समाजाच्या जवळ असण्याचा किंवा आपल्या नातेवाईक मित्र यांच्या जवळ असण्याचा सरांना आनंद हा अत्युच्च आनंद वाटतो. तर ह्या मोडवरती आपण इथं थांबणार आहे आणि सरांचे खूप खूप आभार आहेत की सरांनी अगदी मार्मिक आणि स्पष्ट आणि खूप सुंदर अशी मुलाखत दिली आहे. सरांकडे पुन्हा एकदा आपण विदेशातल्या गोष्टींविषयी कधी तर आपण त्यांच्याशी निश्चित रूपानं बोलणार आहोत. आणि सर स्वतः ITमधल्या एका मोठ्या पदावरती आहेत, तर त्यांच्या ह्या कार्यातला किंवा पुढच्या पिढीला करिअरविषयी सुद्धा त्यांच्याविषयी सुद्धा आपण एखादा व्हिडिओ आपण करून टाकणार आहोत. तर धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. सरांचे खूप खूप आभार.
Thank you, thank you very much.
आज आम्ही जगदीश चाफेकर सरांच्या जिथं वास्तव्य असतं त्या घरी आहे आम्ही आणि तिथंच आज सरांनी स्वतः करिअरची सुरुवात टाटा ग्रुपमध्ये केली आणि जगदीश चाफेकर सरांनी रेखाटलेलं हे तैलचित्र रतन टाटा सरांचं आहे, त्याच्यासमोर आम्हाला ही मुलाखत घेता आली, त्याबद्दल हा एक योगायोगच म्हणावा लागेल. त्यासाठी चाफेकर सरांचेही खूप आभार आणि आदरणीय दिनेंद्र जोशी सर यांचेही खूप खूप आभार. आम्ही सरांना पुन्हा एकदा नक्की भेटू. धन्यवाद.
धन्यवाद. Thank you, thank you.